नमस्कार माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आज क्रांतीज्योती, आद्य शिक्षिका, थोर समाजसेविका, समाजसुधारक, थोर कवयित्री सावित्रीबाई फुले यांची आज जयंती आहे. योगेश्वरी शिक्षण संस्थेच्या श्रीमती गोदावरीबाई कुंकुलोळ योगेश्वरी कन्याशाळा अंबाजोगाई या परिसरामध्ये सध्या आपण आहोत आणि इथे उद्या फार मोठा कार्यक्रम हा होणार आहे. सुवर्ण महोत्सवाच्या निमित्तानं इथं माजी विद्यार्थिनींचा मेळावा आणि भरगच्च असे कार्यक्रम इथं होत आहेत. सावित्रीबाई फुले यांनी अतिशय खंबीरपणे साथ दिली महात्मा फुले यांना. देशातील मुलींसाठीची पहिली शाळा एकोणीसशे अठ्ठेचाळीसला एक जानेवारी रोजी ही सुरू झाली. दलितांसाठी शाळा, दलितांच्या मुलींसाठी शाळा आणि सर्व मुलींसाठी शाळा या सुरू झाल्या आपल्या भारतामध्ये महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्यामुळे. सावित्रीबाई फुले यांचं गुणगान जेवढं गावं तेवढं कमी आहे, तसंच महात्मा फुले यांचं गुणगान जेवढं गावं तेवढं कमी आहे. आज आपल्याला सावित्रीबाई फुले यांच्याबाबतचं जे गीत आहे ते गीत आपल्याला समजावून घ्यायचं आहे. त्यांचं चरित्र काय आहे, आपण काय करायला हवं, आत्मभान आपल्याला यावं आणि खूप आपण चांगली अशी वाटचाल आपल्या आयुष्यामध्ये करावी सर्व महिलांनी, मुलींनी, यासाठी ही कविता इथे सादर करतो आहे. तूच सावित्री अंतरी, तूच सावित्री अंतरी, आम्ही सावित्रीच्या लेकी घेऊ उत्तुंग भरारी. आम्ही सावित्रीच्या लेकी घेऊ उत्तुंग भरारी. दिल पंखामधी बळ तूच सावित्री अंतरी. दिल पंखामधी बळ तूच सावित्री अंतरी. सत्यवती खंडोजींना कन्यारत्न दिव्य गुणी, नाव ठेवील सावित्री सत्यवान ती जीवनी. गुणी हुशार सावित्री लाभे संस्कार जीवनी. योग्य जोडीदार लाभे लाभे ज्योतिबा जीवनी. आम्ही सावित्रीच्या लेकी घेऊ उत्तुंग भरारी. दिल पंखामधी बळ तूच सावित्री अंतरी. ज्योतिबांनी शिकविल दोघ चालले ध्येयार्थी, घडे वाचन व्यासंग दोघ जगले परार्थी. पहिली मुलींची शाळा सावित्रा सावित्री शिक्षिका झाली. पहिली मुलींची शाळा सावित्री शिक्षिका झाली. सनातनी चाले छळ सावित्री संयम झाली. आम्ही सावित्रीच्या लेकी घेऊ उत्तुंग भरारी, दिल पंखामधी बळ तूच सावित्री अंतरी. ज्योतिबांनी साथ दिली गेले लहूजी धावुनी. ज्योतिबांनी साथ दिली गेले लहूजी धावुनी. मुलींसावे शाळा काढे दंग दलित शिक्षणी. मुलींसवे शाळा काढे दंग दलित शिक्षणी. मुख्याध्यापिका सावित्री जणू माताच वाटली. फुलू लागल्या होकळ्या फुले दाम्पत्य हे माळी. आम्ही सावित्रीच्या लेकी घेऊ उत्तुंग भरारी, दिल पंखामधी बळ तूच सावित्री अंतरी. सत्यशोधक समाज महिला सेवा मंडळी, विधवा अनाथ सेवा नवजीवन जिव्हाळी. बालविवाह रोखिले भ्रूण हत्या बंद केली. ज्ञानज्योती क्रांती ज्योती यशवंत आई झाली. आम्ही सावित्रीच्या लेकी घेऊ उत्तुंग भरारी, दिल पंखामधी बळ तूच सावित्री अंतरी. सुबोध रत्नाकर काव्य फुले बावन कशी, सावित्रीच काव्य कार्य तेच तीर्थ आहे काशी. सुबोध रत्नाकर काव्य फुले बावन कशी, सावित्रीच काव्य कार्य तेच तीर्थ आहे काशी. जपू आमूच चारित्र्य कर्तृत्वाच बळ नीती. जपू आमूच चारित्र्य कर्तृत्वाच बळ नीती. जपू संस्कृती संस्कार नाव देशाच जगती. जपू संस्कृती संस्कार नाव देशाच जगती. आम्ही सावित्रीच्या लेकी घेऊ उत्तुंग भरारी, दिल पंखामधी बळ तूच सावित्री अंतरी, तूच सावित्री अंतरी. माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, म्हणजे पुतळा बघितला, फोटो बघितला, पुस्तक वाचलं, सुविचार वाचले महामानवांचे की आतून अशी झळाळी येते आपल्या व्यक्तिमत्वाला, मन प्रसन्न होतं. काय असावं बरं हे? यामागं आहे नैतिकता आहे, समर्पण आहे, त्याग आहे, सामाजिक राष्ट्रीय बांधिलकी आहे आणि आपल्या कुटुंबाचा, आपल्या व्यक्तिगत जीवनाचा विचार न करता समाजासाठी, देशकार्यासाठी समर्पित त्यांनी जीवन व्यतीत केलेलं आहे. म्हणून ते महामानव आहेत. त्यांचं चारित्र्य श्रेष्ठ, त्यांचं कार्य श्रेष्ठ, म्हणून ते महामानव आहेत. महामानव म्हणताना आपण जे पुरुष महामानव आहेत त्यांना महामानव म्हणतो, पण ज्या महिला महामानव आहेत त्यांनाही आपण महिला महामानव असं म्हटलं पाहिजे. आणि खूप चांगलं असं कार्य सावित्रीबाई यांच्या माध्यमातून आपण बघत आहोत. आणि म्हणून सावित्रीबाईंचं कार्य आपल्या डोळ्यापुढं असावं. सावित्रीबाई यांच्या कार्यापासून आपण खूप चांगलं कार्य करावं हे चित्र.